सांगली मिरज कुपवाड महापालिकेच्या दोन हजार अठरा ते दोन हजार एकवीस या कालावधीतील लेखापरीक्षणास मंगळवारपासून सुरुवात झाली. स्थानिक निधी लेखापरीक्षा संचालनालयाचे पथक महापालिकेत दाखल झाले असून त्यांनी तपासणीला सुरुवात केली आहे. कोरोना काळातील अनेक नियमबाह्य कामे लेखापरीक्षणामुळे उजेडात येण्याची चिन्हे आहेत. महापालिकेच्या दोन हजार अठरा ते एकोणीस, दोन हजार एकोणीस ते वीस व दोन हजार वीस ते एकवीस या आर्थिक वर्षातील अभिलेखाचे लेखापरीक्षण करण्यासाठी संचालनालयाचे सहाय्यक संचालक तथा प्र पथक प्रमुख विजय पाटील व त्यांचे पथक महापालिकेत मंगळवारी दाखल झाले. महापालिकेचे मुख्य लेखापरीक्षक शिरीष धनवे यांनी विभाग प्रमुख यांच्याशी संवाद साधून लेखापरीक्षणाबाबत सतर्क राहण्याबाबत सूचना दिली. यावेळी अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ, निलेश देशमुख, उपायुक्त वैभव साबळे, विजया यादव उपस्थित होते. पथकाच्या मागणीनुसार लेखापरीक्षणासाठी आवश्यक अभिलेख सर्व विभाग प्रमुखांनी उपलब्ध द्यावेत, मुदतीत लेखापरीक्षण पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करावेत अशी सूचना आयुक्त शुभम गुप्ता यांनी विभागांना दिल्या. त्यानुसार लेखापरीक्षण पथकाने त्यांचे काम सुरू केले आहे. महापालिकेच्या स्थापनेपासून दोन हजार अठरापर्यंतचे वीस वर्षांचे लेखापरीक्षण पूर्ण झाले आहे. म्हणजेच एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते दोन हजार दोन व दोन हजार दोन ते दोन हजार अठरा अशा कालावधीचे लेखापरीक्षण झाले आहे. आता एप्रिल दोन हजार अठरा ते मार्च दोन हजार एकवीस पर्यंतचे तीन आर्थिक वर्षांचे लेखापरीक्षण होणार आहे. सध्या सुरू असलेल्या लेखापरीक्षण कालावधीत कोरोना काळाचा समावेश आहे. या कालावधीत झालेल्या कामाबाबत असंख्य तक्रारी शासन दरबारी दाखल आहेत. याशिवाय विद्युत घोटाळ्याचाही समावेश आहे. त्यामुळे या सर्व तक्रारींची अनुषंगानेही तपासणी केली जाण्याची चिन्हे आहेत. महापालिकेच्या आजवरच्या लेखापरीक्षण अहवालातून सुमारे सहाशे पन्नास कोटी रुपयांची नियमबाह्य कामे उजेडात आली. त्यांच्या वसुलीचे आदेश झाले आहेत. अद्याप वसुली झालेली नाही. त्यामुळे नव्या लेखापरीक्षणातून साडेसहाशे कोटीत आणखी नियमबाह्य कामातून अधिभार वाढण्याची शक्यता आहे.